गेल्या पाच दिवसापासून दहिवडी तालुका माण येथे सातारा गॅझेटर लागू व्हावं यासाठी आमरण उपोषण सुरू होतं. अखेर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर सोहम शिर्के यांनी हे उपोषण सोडलं.
अ, जय शिवराय बांधवांनो, अ, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक आणि माण खटाव जनता सेवक. आपण आज अ, अ, तालुका प्रमुख तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि अ, सातारा जिल्हा प्रमुख यांच्यासोबत आपलं अ, बोलणं झालं मराठा आरक्षण किंवा सातारा गॅजेटर संदर्भात. तर आता सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळं त्यांनी अ, प्रशासनाला, महाराष्ट्र सरकारला पत्रव्यवहार केला आहे जे आपल्या मागण्या त्याबद्दल, आणि येणाऱ्या अ, आपल्याला आचारसंहितेच्या दरम्यान ते आपल्याला पुढच्या गोष्टी सांगणारच आहेत प्रशासन, पण आपल्याला एक लेखी पत्र पण आपल्याला येणार आहे, अ, म्हणजे आपल्या मा सातारा गॅजेट संदर्भात. तर आपण त्याची सर्व मराठा अ, बांधवांसोबत जेवढे समन्वयक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करून आपण हे उपोषण स्थगित करायचं ठरवले, कारण आचारसंहिता असल्यामुळं आपण अ, प्रशासनाचा मान ठेवतोय आणि आचारसंहितेचा पण मान ठेवून आपण हे उपोषण स्थगित करायचं ठरवले. सोबत आपण मान खटावच्या ज्या सतरा मागण्या घेतल्या होत्या त्यातील पूर्ण मार्ग मागण्या अ, प्रशासनानं आपल्याला होकार दिला त्याच्याबद्दल, आणि येणाऱ्या पंधरा दिवसात त्याच्यावरती आपल्याला अ, ते अ, प्रांत साहेब, अ, प्रांत मॅडम, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि सर्व पदाधिकारी यांच्यासोबत मिटिंग देणार आहेत आणि स्टेप बाय स्टेप पूर्ण मागण्या आपल्या अ, पूर्ण करणार आहेत. तर मान खटावच्या जनतेला एवढंच सांगणं आहे की मी ज्या पाच दिवस उपोषण केलं त्याला कुठेतरी फलित भेटतंय, आणि जर या प्रशासनाने परत आपल्यासोबत काही अ, चुकीचा प्रकार केला किंवा मा मागण्या मान्य करण्यामध्ये हलगर्जीपणा केला तर पुन्हा आपण उपोषणाला बसू. आणि मी अ, सोहम शिर्के तुम्हाला कमिटमेंट देतो, अ, पुढच्या वेळेस अ, पाच आता पाच दिवस बसले, पुढच्या वेळेस दहा पंधरा जेवढं जोपर्यंत आपलं सरकार मान्य मागण्या करणार नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही, कारण आता आचारसंहितेचा मान ठेवला पाहिजे. आणि प्रशासनाला आपण रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी जो पुढं पत्र व्यवहार केला आहे तो आपल्याला अ, सोमवारपर्यंत त्याचं ड्राफ्टिंग पण भेटेल आणि ते आपण जाहीर करू.
तुम्ही हात लावू नका ना.
आळंदीत व्यवहार नोंदणी केला.
मी देखत हो, तहसीलदार साहेब देखत.
शंकर बाळू शंकर बाळू गाडे.